ओळखा पाहू कोण. आईला हे तर अजय देवगण आहे, कोणी बी ओळखल. जिंकल्यावर बक्षीस बी आहे. काम करतो, फोन लावून बघतो. अहो काकू, एक फोन लावायचा होतो.
काय रे जा?
मी तुमचं पाणी भरून देतो की.
हम्म, लाव.
रिंग व्हायला. हॅलो.
हॅलो.
तुम्ही ते पेपरात चित्र ओळखायचं म्हणून दिलं नव्हतं का?
हम्म.
ते चित्र असे अजय देवगणचं आहे.
अरे अ, अभिनंदन सर, बरोबर आहे तुमचं उत्तर. अ, नाव काय सर आपलं?
विजय राम देवरकर.
अ, अभिनंदन सर, अ, तुम्ही हिरो होंडा जिंकलेले आहात. तुम्हाला आता तुमची गाडी मिळणार आहे.
आय.
काय रेजा, असं का कुत्रं मागं लागला का धापा टाकायला लागलाय?
अगं आया, ते पेपरातलं चित्र ओळखून फोन लावायचं असते. त्यांना मी फोन लावलो होतो आणि मी जिंकलोय. हिरो होंडा गाडी मिळणार आहे आपल्याला. तुला खोटं वाटत असेल, आप्पा या नंबरावर फोन लावून बघा.
चल बरं, एकदा फोन लावून तर बघू काय आहे ते.
होय, त्या नंबरावर तुम्ही एकदा फोन लावून बघा, खरंच आपल्याशनी गाडी लागल्या काय.
अगं वंदे, खरंच गाडी लागली आपल्याला.
अ- अगं बाय, होय काय? मग घेऊन ये जा की लगेच.
अगं खरं त्यांच्या बँकेच्या खात्यात दोन हजार रुपये भरायला लावले ते.
अगं बाई, एवढं पैसे भरायचं आहे ती बाई, आपल्याकडे कुठं एवढं पैसे आहे ती? ए- एक काम करा, ही धरा. हे सोनाराकडे जाऊन मोडा आणि त्यांच्या बँकेत ते पैसे भरा. अहो एवढं मागाची गाडी आहे, दोन हजार रुपये ते याय जायचा खर्च घेत असतील हो. हा.
ही मोडतो आणि तसंच बँकेत बी जाऊन येतो. जा रे तू.
आय, आता आपली स्वतःची गाडी येणार.
आ- आता गाडी आणली का नाही, त्या दिवशी आपण खीर करू, खीर गव्हाची. हा, तवर कुणाला सांगू नको बरं का काय.
आय, आज नवीन साडी बिडी घातल्यास काय आज?
अरे आज गाडी आणायची नाही वे.
आता जाताना त्यासनी फोन लावतो आणि येताना घेऊनच येतो गाडी.
सगळी तयारी झाली बाबा.
आय, आप्पा आलं.
अगं बाई, गाडी कुठे? अहो गाडी कुठे?
अगं मध्ये त्यांचा फोनच बंद यालाय. फसवेगिरी आहे सगळी आणि आपण त्यात चांगलंच फसलोय बघ.
काय सांगा लागलाय? अगं बाई, आपण कवाच कुणाचं वाईट केलं नाही, आपल्याच बाबतीत असं का घडलं हो? माझ्या पोराच्या तोंडचा घास काढून त्याने दिला की हो. का असं करत असतील हो माणसं? पैसे बी गेलं, दागिना बी गेला आणि हातात काहीच उरलं नाही आता. बरं आता तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काय झालं तर मग आम्ही काय करू? बघू, मिळू पैसे आपण काय तर करू. आपल्या कष्टाच होत, असं कसं जातील?